आजचा व्हिडिओ खूप मजेदार आणि युनिक असा होणार आहे बरं का मित्रांनो. फक्त साबुदाणा वापरून हा एक मजेदार उपवासाचा पदार्थ आपण बनवणार आहोत. Welcome to Mayudhika recipes मित्रांनो. आजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत.
किती
पट फुलतोय, किती मजेदार दिसतोय, किती पांढरा शुभ्र झालाय, या सगळ्या गोष्टींचा विचार करत करत तुम्हाला अगदी वेड लागायची पाळी येईल बरं का. इतका मजेदार आणि इतका क्रंची आणि इतका टेम्पटिंग तो दिसतो ना, आणि करायला इतका सोपा. तुम्ही म्हणाल अरे आपल्याला या आधी का माहीत नव्हतं. किंबहुना तुम्ही अशाच प्रकारचे कित्येक पदार्थ महागडे मार्केटमधून विकत आणतात. चला ना त्यापेक्षा आपण घरीच बनवूया. त्यासाठी इथं आपण पाव किलो साबुदाणा घेतलाय, त्याला रात्रभर भिजवून ठेवायचा आहे. भिजवायचं म्हणजे काही विशेष नाहीये, तुम्ही नॉर्मल साबुदाण्याची खिचडी करताना भिजवतात त्या पद्धतीनेच भिजवून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी त्याला बघायचं आहे, अगदी सॉफ्ट असं झालेला साबुदाणा आपण थोडं थोडं मिक्सरला घालायचा आणि मग त्यामध्ये पाणी घालून त्याची मस्त फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आमचा नेहमी प्रयत्न असा असतो की कुठलीही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करताना तिला जास्त उलटापालट न करता, कॉकटेल न करता कुठल्याही प्रकारचं अगदी ऑथेंटिक साधी सिंपल रेसिपी तुमच्यापर्यंत पोचती करता येईल आणि त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त उपयोग कसा होईल.
कशी
आता आपण इथं करून घेतलेली साबुदाण्याची पेस्ट एका जाडबुडाच्या पातेल्यामध्ये काढून घेतो. अशा पद्धतीने आपण दोन तीन टप्प्यामध्ये हा भिजवलेला साबुदाणा मिक्सरला वाटून घ्यायचा आहे.
आहोत
त्याला विसळताना त्यामध्ये पाणी घालून, थोडंसं पाणी घालून त्याला आपण त्याची थिकनेस ॲडजस्ट करणार आहोत.
आहोत
साधारणपणे पाण्याचं एकूण गणित जर समजून घ्यायचं असेल तर आपण साबुदाणा भिजवण्यासाठी पाव किलो साबुदाण्यासाठी पाव लिटर पाणी घातलं होतं आणि संपूर्ण साबुदाणा वाटून घ्यायचं तर आपण पूर्ण पाऊण लिटर पाणी वापरलं आहे, जे मिक्सरला विसळताना मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं पाणी संपूर्ण पकडून आता आपण हे सगळं गॅसवरती चढवलेलं आहे आणि यामध्ये आपण पाच ग्रॅम मीठ घातलेलं आहे.
आणि वाटून
साधारणपणे एक अर्धा चमचा आपण मीठ यामध्ये घातलेला आहे. आता ही रेसिपी करताना एकच फक्त कौशल्याचं काम आहे, ते म्हणजे याला सतत ढवळत राहणं बरं का.
आहे.
आणि हे सगळं आपण मध्यम आचेवरती करायचं आहे, मीडियम फ्लेमवरती आपण हा गॅस ठेवायचा आहे आणि हे संपूर्ण मिश्रण अगदी कंटिन्युअस हलवत राहायचं. मग मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो त्याप्रमाणे आपल्या घरातला एखादा कामचोर व्यक्ती असेल त्याला असं कौशल्यपूर्ण काम तुम्ही देऊन टाकायचं.
मग
आमच्या घरामध्ये अशा पद्धतीची कामं मला सांगितली जातात. आता तुम्ही बघू शकतात मी अगदी चोख ती सगळी भूमिका बजावत आहे आणि हे सतत हलवत ठेवत ठेवत याचा मस्त गोळा होईस्तोवर मी ते काम चालू ठेवलं होतं. मग जर का मध्यम आचेवरती तुम्ही याला सतत अशा पद्धतीने ढवळत ठेवलं तर हा अगदी काचेसारखा एकदम ट्रान्सपरंट होतो बरं का. आणि मग त्यानंतर पातेल्यापासून हलकासा असा सुटा व्हायला लागतो. त्यावेळेस असं आपण समजायचं की आपलं हे मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे, तेव्हा आपण गॅस मंद करायचा आहे. आणि हे बघा तुम्हाला दाखवतो अगदी काचेसारखा अगदी ट्रान्सपरंट झालेला आपला हा सगळा मिश्रणाचा गोळा तुम्हाला बघता येत असेल.
बरं, मग हे
सगळं झाल्यानंतर आपण याला किचन गार्डनमध्ये बाजेवरती प्लॅस्टिकचा पेपर अंथरून आपण जी वडे झारण्याची झारा आपल्याकडे जो असतो करोडे करण्याचा, त्या झाऱ्याने आपण याला झारून घेणार आहोत बरं का. तुम्ही बघू शकतात अगदी अलगद असे हे सगळे वड्यांसारखे झारले जातात. आपण हे बाजेवरती उन्हामध्ये वाळायला घालत आहोत.
आहेत
तुमच्याकडे जर अशी काही सोय नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये फॅन खाली सुद्धा प्लास्टिकचा पेपर अंथरून हे सगळे वडे अशा पद्धतीने झारून घेऊ शकता.
हो, पण
त्याआधी तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावं लागेल बरं का. अजूनही जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये जरूर शेअर करा. बघा आहे का नाही सोप्यात सोपी रेसिपी.
बरं का.
झालं सुद्धा आपण ते पूर्ण कागदावरती सगळे वडे अगदी झारून घेतले. दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी शब्दशः काचेसारखे पांढरे शुभ्र ते दिसत आहेत.
आणि दिले कडकडीत
वाळलेत बरं का अगदी. आपण ते बाउलमध्ये कलेक्ट करून घेतलेले आहेत आणि आता आपण याला डीप फ्राय करून बघणार आहोत. तुम्ही बघू शकता याला फ्राय करून घेतल्यानंतर आपल्याला याचं टेक्स्चर बघायचं आहे.
याला
तुम्ही याला काय नाव ठेवणार बघू शकता. साबुदाण्याचे वडे म्हणू शकतात किंवा उपवासाचे कुरकुरे सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. तुम्हाला आवडेल त्या नावाने तुम्ही याला संबोधू शकतात. किती पटीने फुलला आहे ते तुम्हीच बघा की पांढरे स्वच्छ असे आपले हे अगदी तळले गेलेले आहेत.
आणि
संपूर्ण रेसिपी किती सोपी होती ही कोणालाही करता येईल. अगदी साबुदाणा आपण रात्रभर भिजवला, दुसऱ्या दिवशी मिक्सरला पाणी टाकून फिरवून घेतला आणि फक्त सात आठ मिनिटं आपण त्याला गॅसवरती पाणी थोडंसं जास्त घालून शिजवून घेतला.
आणि
त्यामध्ये फक्त मीठ घातलेलं आहे बरं का दुसरा इन्ग्रेडियंट. आणि वड्यांच्या झाऱ्याने आपण दोन दिवस त्याला झारून मस्तपैकी उन्हामध्ये वाळवून घेतला. तुम्ही बघू शकतात किती मजेदार तो तळून झालेला आहे.
चला
आता आपण एका पाठोपाठ एक थोडे अजून तळून घेऊया आणि त्याच्या नंतर आपण टेक्स्चर चेक करणार आहोत.
तुम्ही
बघू शकतात आपण अगदी थोडेसे त्या तेलात घातल्यानंतर ते तळून किती मोठे आणि फुलून तयार होत आहेत.
आता
आपण हे तळताना फुलले किती ते तर तुम्ही बघितले आहेत. आपण यांना तोडून बघणार आहोत. त्यावरती तुम्ही हवं असेल, आवडत असेल तर लाल तिखट घालायला हरकत नाही.
आणि
आणखी उपवासाला तुम्ही जिरं खात असाल तर जिरा पावडर सुद्धा तुम्ही त्यावरती घालू शकता. त्याने एक मस्त असा तिखट आणि जिऱ्याचा एकदम अफलातून असा फ्लेवर त्याला येईल. हातात घेऊन आपण याला तोडून बघूया किती सॉफ्ट आणि किती क्रिस्पी तो झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मला कमेंट करून कळवायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.